एका खेळाची रेड चालू झालेली आहे. उत्कृष्ट असा सामना, ज्या सामन्याची वाट पाहत होते सर्व. खेळ सुरू झालेला आहे. खेळ, उत्कृष्ट असा खेळ आणि त्याचा मोराड मित्र झालेला आहे.
उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे.
ते बाकी गोष्टी
समोरच्या टीमला मार्क देण्यात येतील. कृपया शांततेत सामना पार पाडावा. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
खेळ सुरू झालेला आहे. मोराड संघाची रेड चालू आहे. मोराड संघाचे जर्सी नंबर 1. फार सुंदर असा सामना सुरू झालेला आहे.
सांगून दिला.
सुरू झालेला आहे.
संघ बात करण्यात येईल हो.
मोराड संघाची पकड एक मजबूत आलेली आहे. काय खेळ सुरू झालेला आहे. वा वा.
पंचांनी जास्त.
गोपाल भाऊ, सबकन शिट्टी वाजवायची ना आता, जोरात शिट्टी वाजवायची.
पंचाचा निर्णय अंतिम राहील. वाद घालू नका, शांततेत खेळा.
लक्ष ठेवा गोपाल भाऊ, नाही तर अंपायर बात करण्यात येईन बरं.
मोराड संघाची बाकीचे इतर बोलू नका, पंचांना कोणीही बोलू नका, सर्वांना विनंती आहे.
ते तर तयार आहे.
खूप शांत आणि संयमाने हा खेळ खेळला जातोय.
पॉइंट सांग भाऊ, पॉइंट सांगत जा ना अधून मधून. लाईन गेली का?
घ्या ना शेत बोला ना.
नाही, राहू दे.
लोक सामना पाहत आहे.
टीम आल्या तयार करून घाला मुन्ना भाऊ.
अतिशय तुल्यबळ खेळाडू, जबरदस्त प्रदर्शन, शांतता, विचार, संयम, विचारपूर्वक प्रदर्शन, आपल्या कौशल्याचं चपळता, जो उत्साह यांच्या अंगी सळसळताना आपल्याला दिसत आहे. एकही डाव, एकही चाल चालताना जबरदस्त विचारशक्तीचा वापर करून वा.
सर्व खेळाडूंनी खेळाडूंची दाखवायची आहे. प्रेक्षकांचंही मनोरंजन आणि रोमांच उत्साह.
अंपायर त्याचा दम पा.
काय नाही बोलायचं.
ते तिकडचे तिकडून आले हागण.
शांतता, संयम, कौशल्य, जबरदस्त खेळाचं प्रदर्शन.
तिकडचे पंचे कुठून आले रे म्हणून हागण.
जबरदस्त शरीरयष्टी दोन्ही संघाची, समतुल्य असे खेळाडू, जबरदस्त कौशल्याचं प्रदर्शन.
शिर्डीच करा.
जबरदस्त जोश, उत्साह. गाव जरी छोटं असलं तरी कबड्डी खेळाची अतिशय आवड, लहानापासून वृद्धापर्यंत हा खेळ या ठिकाणी जोपासलेला आहे. वा.
उत्कृष्ट असा खेळ. रेड. श्री साई शिर्डी संघाचे 2 पॉईंट आणि रणवीर क्रीडा मंडळ मोराड यांचे 3 पॉईंट. एका अंकाचा फरक आहे.
अतिशय सुरस, कौशल्य या ठिकाणी प्रदर्शन.
शांतता घ्या रे हो.
सर्व गावकरी मंडळी मंत्रमुग्ध होऊन खेळ पाहत आहे. जबरदस्त प्रदर्शन दोन्ही संघाकडून या ठिकाणी सादरीकरण. शांतता, संयम, कौशल्य. वा.
Raider out आहे.
पंचांशी वाद घालू नका.
आम्ही मोकळे इकडे. जबरदस्त संयम, कौशल्य. वा. समतुल्य.
अरे, आला पहिल्यांदा आपला
खेळाडू. एकमेकांचा अंदाज घेताना, अंदाज पाहताना मंत्रमुग्ध होऊन गावकरी मंडळी, तरुण मंडळी या ठिकाणी खेळाचा आनंद वा.
पहिल्या एंट्री. बाहेर पाय टाकून आउट केला दिले.
सर्वोच्च कबड्डीचं कौशल्याचं प्रदर्शन त्या सारगाव नगरीमध्ये होताना दिसत आहे. वा, वा, वा. जबरदस्त.
Raider out. खूप असा उत्कृष्ट सामना.
रेडर.
मोराड यांना 5 आणि श्री साई शिर्डी यांना 3 पॉईंट असा 2 अंकाचा फरक चालू आहे. उत्कृष्ट असा खेळ चालू आहे.
जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. कौशल्याचं उत्कृष्ट असं प्रदर्शन या ठिकाणी. फार मेहनत लागते एवढ्या लेवलचे कबड्डीपटू होण्यासाठी. फार कौशल्यपूर्ण प्रदर्शन दोन्ही टीमतर्फे या ठिकाणी. खेळ म्हटल्यानंतर हारजीत हे चालूच असते, पण आपल्या सर्वोत्कृष्ट कौशल्याचं प्रदर्शन करणे महत्वाचं आहे या ठिकाणी दोन्ही खेळाडू.
हाफ टाइमची शेवटची रेड. हाफ टाइमची शेवटची रेड. संघ बघूया. दोन्ही संघ फार शांत आणि संयमाने खेळत आहे. हाफ टाइम झालेला आहे. रणवीर क्रीडा मंडळ.
चालू आहे शिर्डी आणि मोराड या दोघी संघात. जबरदस्त प्ले, शांततेत खेळ चालू आहे. सर पंच सुद्धा अतिदक्षतेने त्यांचं काम बजावत आहे. पुढील रेड.
पंचांचं पण कौतुक, पंच
शर्ट नंबर 10 रेड मारत आहे. जबरदस्त अशी रेड, जबरदस्त अशी रेड चालू आहे. टी शर्ट नंबर 10 रेड करत आहे.
सावकाश पद्धतीने पंच पण हाताळत आहे.
शांततेचा सामना, दोन्ही सामने पाहण्यासाठी सारगावचे जे जमलेले आहेत. शाळेवर बसलेले, चांगले बसा, सगळ्यामध्ये या. पहिला स्वतः जबाबदार राहणार. मागे सरका.
दात पडले सांगा नका म्हणा, पैसा कमी म्हणा.
अतिशय शांत पद्धतीने सामना चालू आहे. सर्व प्रेक्षकांचं लक्ष
टी शर्ट नंबर 9 जबरदस्त रेड करत आहे. झोपेच्या वेळेस सामना कर, सारगावकर सामना पाहत आहे. हा गडी पकडलेला आहे, बघूया काय होतं ते. चला.
वा, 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 उत्कृष्ट.
रेडर आउट झालेला आहे. 1 पॉईंट शिर्डीच्या टीमला. जबरदस्त अशी पकड, 1 पॉईंट शिर्डीच्या टीमला.
फार दर्जात सुंदरतेने हा सामना केला जातोय.
सुंदरतेने पकड झालेली आहे, बघूया काय होतं ते. 1 पॉईंट परत शिर्डीच्या टीमला. सामना आनंद घेत आहे सारगाववाले.
कोणी राडा करू नका, शांत राहा.
शांततेत घ्या, शांततेत आनंद घ्या.
आपण आपला आनंद लुटत राहा.
शांततेत, जबरदस्त अशी रेड चालू आहे.
शांत पद्धतीने खेळला जातोय.
वा, वा, वा. 1 पॉईंट मोराडच्या टीमला. टाइम आउट घेतलेला आहे शिर्डीच्या टीमने.
असे पॉईंट झालेला आहे. 2 पॉईंटची लीड ही मोराड संघाकडे उपलब्ध आहे. ही लीड टिकवण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि श्री साई शिर्डी ही त्यांची लीड वाढवण्यासाठी प्रयत्न करतात ते.
सध्याच्या स्थितीला मोराड संघ हा 2 पॉईंटने पुढे चालत आहे.
सर्व फार.